चुंचाळे तसेच सावखेडा सीम गावाजवळ असलेल्या निंबादेवी धरणात 100% जलसाठा झाला आहे आणि आता हे धरण ओसांडून वाहू लागले आहे. सध्या या धरणातून मोठ्या प्रमाणात सांडव्यामधून पाणी वाहू लागले असून सदर क्षेत्र हे जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये तहसीलदार यांनी प्रतिबंधित क्षेत्र केले आहे व या ठिकाणी जाण्यास मनाई करण्यात आली आहे. सदर धरण शुक्रवार दिनांक 26 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजता भरून वाहू लागले आहे. चुंचाळे तसेच सावखेडा सीम या गावाच्या जवळ सातपुड्याच्या कुशीत निंबादेवी धरण आहे. हे निंबादेवी धरण पायऱ्यावरील सांडव्याच्या पाण्यामुळे प्रसिद्ध आहे. संपूर्ण जळगाव जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यातून येथे पर्यटक येत असतात. मात्र सध्या मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू असून शुक्रवार रोजी हे धरण भरले आणि सांडव्याद्वारे पायऱ्यावरून पाणी वाहू लागले. मात्र सदर धरण हे प्रतिबंधित क्षेत्र असून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी या धरणाला प्रतिबंधित क्षेत्र घोषित केले आहे. कोणीच पर्यटकांनी या ठिकाणी येऊ नये, सध्या अशा सूचना काढण्यात आल्या आहेत. मात्र एकंदरीतच सातपुड्याच्या कुशीतील निंबादेवी धरण हे 100% भरले असून सांडव्याच्या पायऱ्यावरून मोठ्या प्रमाणावर आता पाणी वाहू लागले आहे.
प्रतिबंधित क्षेत्र नाव टाक दिलं त्यांना. ठीक आहे.
हे आताच्या बीच काढून देते नाही त्याला.
काय बाजूला कर घ्यायची.
राम राम.
तिकडे येऊ का?
पाव आहे पटपटे. घेतलं घेतलं.
मी तुकाराम बोलतोय म्हणा.
हा आमने बी गेला मग.
वरे उभे राहणार असे सगळे. बस फिरा रे.